रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channel तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. दिवाळी झालेली आहे, आता आपण काय करायचंय तर स्वामी सेवा करायची आहे. एकवीस दिवसांची अतिशय प्रभावी सेवा. तुमची कुठलीही कितीही कठीणातली कठीण इच्छा असेल स्वामी ती नक्की पूर्ण करतील. तर बघा, अतिशय साधी सोपी फक्त दहा पंधरा मिनिटांची सेवा आहे एकवीस दिवसांची. तर बघा, सगळ्यात आधी सांगते सेवेचे नियम काय आहेत. सेवा ही एकवीस दिवसांची आहे, मात्र मध्ये जर मासिक धर्म आला, सूतक आलं, विटाळ आला तर सेवा तिथेच थांबवून ती पुढे कंटिन्यू करता येणार नाही. सेवा तिथेच थांबवायची. मात्र जेव्हा तुम्हाला सुरू करायची ती तर मग पहिल्या दिवसांपासून परत सुरू करायची. मध्ये खंड पडून नंतर परत सुरू म्हणजे कसं आहे, आज तीन दिवस झाले मध्ये प्रॉब्लेम आला, मग पाच दिवसानंतर चौथा दिवस पकडला जाणार नाही. ते तुम्हाला पहिल्या दिवसापासून म्हणजे एकवीस दिवस कंटिन्यू झाले पाहिजे. मध्ये कुठलीही अडचण काहीही चालणार नाही. तर त्यामुळे महिलांनी तर डेट लक्षात घेऊनच पुढे सेवेला बसायचं आहे. सेवा पुरुष, स्त्री, मुलं, मुली कुणीही करू शकतं, बंधन नाही. सेवा करण्यासाठी पूजा मांडणीची गरज नाही. मात्र नॉनव्हेज चुकूनही खायचं नाही, पूर्णपणे टाळायचं आहे. नॉनव्हेज पूर्णपणे बंद. त्याचबरोबर मन शांत, चिडचिड, राग, द्वेष, क्लेश आपल्या मनामध्ये येऊ द्यायचा नाही. श्रद्धा, भक्ती शुद्ध अंत करणारे श्रद्धा, विश्वास ठेवूनच सेवा करत असाल तरच करा, नाहीतर करू नका. तुमचा विश्वास नसेल तर करू नका, सरळ सांगते. श्रद्धा मनामध्ये माझी ही इच्छा पूर्ण होणार हीच पॉझिटिव्हिटी असायला हवी, नाहीतर मग काय होणार आहे का होणार असं नाही चालणार. पहिल्या दिवशी सेवा कधी सुरू करावी तर गुरुवारपासून केली तर अतिशय उत्तम, नाहीतर कुठल्याही दिवशीपासून तुम्ही सेवा सुरू करू शकता. एकवीस दिवसांची सेवा आहे, अतिशय सोपी साधी सेवा आहे. आता आणखी एक महत्त्वाचा नियम असा की जी वेळ तुम्ही निवडणार असाल, सकाळची निवडा किंवा संध्याकाळची निवडा, मात्र एकवीस दिवस तीच वेळ तुम्हाला ठेवायची आहे. सकाळी सुद्धा करत, आता सकाळी जर तुम्ही सात आठ वाजता करत असाल तर तुम्ही त्याच दरम्यान त्या सेवेला बसायचं आहे. संध्याकाळची वेळ निवडली असेल तर एकवीस दिवस कंटिन्यू त्याच वेळेवर तुम्हाला बसायचं आहे. देवघरासमोरच बसायचं आहे, दिवा उदबत्ती लावून बसायचं आहे, बाकी काहीही करण्याची गरज नाही. पहिल्या दिवशी सेवा सुरू करताना पहिल्या दिवशी संकल्प घ्यायचा आहे. संकल्प कसा घ्यावा? दोन पळी पाणी, हळदी कुंकू, अक्षत फुल सगळ्यांना माहिती आहे. उजव्या हातामध्ये घ्यायचं. तुमचं नाव, गोत्र माहीत नसेल कश्यप, मी तृप्ती कश्यप गोत्रातली, महाराज तुमची सेवेकरी, माझी तुमची काय इच्छा असेल म्हणजे माझ्या पतीला नोकरीमध्ये बढती मिळण्यासाठी मी ही एकवीस दिवसांची तुमची सेवा करत आहे. माझी इच्छा तुम्ही पूर्ण करणार, कारण मी तुमची सेवेकरी आहे, मी मनाभावापासून तुमची ही सेवा करते आहे आणि मला तुम्ही बळ द्या की मी ही सेवा निर्विघ्नपणे पार पाडेन आणि असं म्हणून तुम्हाला तो संकल्प सोडायचा आहे. तर असा संकल्प घेतल्यानंतर तुम्ही एकवीस दिवस कंटिन्यू सेवा करायची. आता सेवा काय आहे? सगळ्यात म्हणजे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे बघा रामरक्षा स्तोत्र, किंवा तुम्हाला युट्यूबला गुगलला कुठेही मिळून जाईल. रामरक्षा स्तोत्राचं एकच वेळा पठण करायचं आहे. तारक मंत्र सगळ्यांना माहिती आहे, एक वेळा म्हणायचं आहे. आणि तिसरी गोष्ट अशी की तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ तीन माळी जप करायचा आहे. बघा किती सोपी सेवा आहे. एक वेळा रामरक्षा, एक वेळा तारक मंत्र आणि तीन माळी स्वामी समर्थ मंत्राच्या. हार्डली पंधरा मिनिटं खूप झाले या सेवेसाठी, एवढे पण लागणार नाहीत माझ्या मते. तुम्ही आवर्जून मनाभावापासून शुद्ध अंतकरणाने, श्रद्धाने, भक्तीने तुम्ही ही सेवा करून बघा. तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असली तरी स्वामी महाराज तुमची ती इच्छा नक्की पूर्ण करतील. तसं बघा तरी तुम्हाला मी रामरक्षा स्तोत्र, तारक मंत्र हा स्क्रीनवर देते, एकदा लक्षात घ्या. नॉनव्हेज पूर्णपणे बंद असायला हवं. से सेवेची वेळ तुम्हाला चुकवायची नाही आहे. सेवा सुरू करण्याआधी पहिल्या दिवशीच तुम्हाला संक संकल्प करायचा आहे. एकच दिवस करायचा असतो, रोज रोज करण्याची गरज नाही. त्यानंतर तुम्ही वेळ तुम्हाला पाळायची आहे आणि सेवा करताना बसताना तुम्हाला उदबत्ती आणि दिवा लावून देवासमोर बसायचं आहे. मनामध्ये पॉझिटिव्ह भावना असणं अत्यंत गरजेचं आहे. तुमची इच्छा पूर्ण होणारच आहे असाच तुमचा भाव तुमच्या मने मनामध्ये असायला हवा. मध्ये अडचण आली तर पुढे सेवा कंटिन्यू करता येणार नाही, परत पहिलेपासून तुम्हाला सेवा करावी लागेल, हे सुद्धा तितकंच मह तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे महिलांना आवर्जून सांगेन, तुमची तारीख गेल्यानंतरच तुम्ही सेवेला बसा. सेवेचा दिवस कुठलाही निवडू शकता, गुरुवार निवडला तर अतिशय उत्तम.